स्वतःच्या मुलाचं लग्न काही तासांवरती आलेलं होतं. लग्नाची सगळी तयारी सुरू होती, घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं, पण हे सगळं त्या मुलाच्या बापाला बघवत नव्हतं. आपल्या बायकोचा आनंद, आपल्या मुलाचं सुख याच्यावरती तो जळत होता आणि याच नराधमानं आपल्याच मुलाची अत्यंत निर्दयपणे आणि निर्घृणपणे हत्या केली होती. आता ही कोणत्याही चित्रपटाची स्टोरी नाही, तर राजधानी दिल्ली या ठिकाणी घडलेलं हे अत्यंत भयंकर आणि दुःखद असं प्रकरण आहे, घटना आहे. दिल्लीतील देवळी एक्सटेन्शन हा भाग आहे, त्या भागामधील राजू पार्क हा परिसर आहे आणि या भागामध्ये रंगलाल सिंघल नावाचा एक पंचावन्न वर्षाचा माणूस राहतो आहे. त्याच्याबरोबर त्याच्या पत्नी आहेत, त्यानंतर त्याचा थोरला मुलगा आहे, त्याचं नाव आहे गौरव आणि याचा एक धाकटा मुलगा आहे. अशा पद्धतीचा हा परिवार आहे. आता वडील त्यांचा व्यवसाय धंदा करतायत, मुलगा जो आहे गौरव तो जिम ट्रेनरचं काम करतो आहे. आता हा गौरव अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचा झालेला होता. त्यानंतर आता लग्नाच्या वयात आला आणि त्याचं लग्न जुळलेलं होतं. सात मार्च दोन हजार चोवीस या तारखेला त्याचं लग्न होणार होतं. घरामध्ये लग्नाची तयारी सुरू होती, खरेदी सुरू होती, इतर कामं चाललेली होती, पाहुणेरावळं आलेले होते आणि लग्नाच्या आनंदात सगळं कुटुंब होतं, सगळे नातेवाईक होते, सगळी लगबग चाललेली होती. पण सहा सात तारखेच्या म्हणजे सहा आणि सात मार्चच्या दरम्यानची जी रात्र आहे त्या रात्री मात्र जे घडलं ते अत्यंत भयंकर होतं आणि कधीही कोणीही विसरणार नाही अशा पद्धतीचं होतं. आता त्या रात्री शेजारी एक लग्न होतं, त्याच्यासाठी संगीताचा कार्यक्रम होता. संगीताचा म्हणजे संगीता नावाच्या मुलीचा नाही, तर संगीता म्हणजे डान्स, नाच वगैरे अशा पद्धतीचा तो कार्यक्रम होता. आता या ठिकाणी त्या गौरवकडे आलेली जे नातेवाईक किंवा घरातली मंडळी जी आहेत ती मंडळी त्या कार्यक्रमाला गेली होती. आता तिकडं जे आहे ते डी जे बीजे ते सगळं चाललं होतं, आवाज चालू होता आणि इकडं मुलगा जो आहे तो त्याच्या म्हणजे गौरव जो आहे तो त्याच्या रूममध्ये झोपलेला होता. आता तिकडला कार्यक्रम आहे तो कार्यक्रम काही वेळानं संपला, काही तासांनी संपला आणि त्याच्यानंतर मग ते नातेवाईक जे आहेत ते घरी आलेले होते. आता घरी आले आणि त्यावेळेस मग त्यांनी आत दरवाजा उघडला, लाईट नव्हती, लाईट लावली आणि आत बघितलं, अत्यंत धक्कादायक अशा पद्धतीचं दृश्य होतं. सगळीकडे रक्ताचा सडा पडलेला होता, रक्ताच्या थारोळ्यामध्ये नवरदेव म्हणजे गौरव पडलेला होता. त्याच्या शरीरावरती, मानेवरती, चेहऱ्यावरती तीक्ष्ण हाताने वार करण्यात आले होते. आता हे सगळं बघितल्यानंतर मात्र नातेवाईक घाबरलेले आहेत, आरडाओरडा सुरू झालेला आहे. दिल्ली पोलिसांना कळवलेलं आहे, पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेत. आता तिथं पोहोचल्यानंतर ल लगेचच त्या गौर गौरव जो आहे त्याला जवळच्या दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. एका बाजूला हे सगळं चालू आहे, त्याचवेळी घरामध्ये आरडाओरडा सुरू झाला की घरातले दागिने गायब झालेत. जवळजवळ पन्नास लाखाचे दागिने आणि पंधरा लाख रुपयांची रोकडसुद्धा चोरीला गेलेली होती. आणि या सगळ्या आरडाओरडा एका बाजूला चोरी झाली, दुसऱ्या बाजूला नवरदेवाची हत्या झालेली होती. आता या नवरदेवाला मॅक्स हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेला आहे, पण उपचारापूर्वीच तो यानं हे जग सोडलेलं होतं, हे डॉक्टरांनी स्पष्ट केलं होतं. आता या गौरवची हत्या जी आहे ती लूटमारीच्या उद्देशानं झाल्याचं प्राथमिक तपासामध्ये समोर येत होतं. आता पोलिसांनी पोस्टमार्टम पोस्टमॉर्टमसाठी बॉडी जी आहे ती पाठवलेली आहे. चौकशीला सुरुवात झालेली आहे. आता घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे आणि घटनास्थळी असं दिसलं की गौरवच्या खोलीमध्ये बुटांचे काही ठसे होते आणि ज्यांनी हत्या केली होती त्यांच्या ह्या बुटांचे ठसे असावेत. आता ते ठसे सगळीकडे उमटलेले होते. त्याचबरोबर ती गौरवची हत्या दुसऱ्या बाजूला झालेली आहे आणि ओढत ओढत त्याला या रूममध्ये आणण्यात आलं असं सुद्धा तिथं दिसत होतं. आता यामुळे या ठिकाणी हत्या करणारा माणूस एक नाही आहे तर अनेक लोक आहेत अशी शंका समोर येत होती. आता तपासाचं चक्र फिरायला लागलेलं होतं. लग्नाच्या घरामध्ये एवढी सगळी रेलचेल असताना अज्ञात व्यक्ती येतात, गौरवची हत्या होते आणि नंतर पन्नास लाखाचे दागिने आणि पंधरा लाख रुपये रोकड या ठिकाणी घेऊन लंपास केली जाते आणि त्यामुळे पोलिसांना वेगळाच संशय यायला लागला होता. कारण ही हे अशा पद्धतीची गोष्ट ही बाहेरची व्यक्ती करणं शक्य आहे का? त्याला पैसे कुठं ठेवले काय माहीत असावं, दागिने कुठं ठेवले त्याला कसं कळलेलं असावं? तर त्यामुळे पोलिसांना वेगळी शंका येत होती. पोलिसांनी गौरवच्या सगळ्या नातेवाईकांकडे चौकशी करायला सुरुवात केली. या सगळ्यामध्ये त्याचा बाप मात्र गायब झालेला होता. पोलिसांनी त्याच्याबरोबर संपर्क केला, त्याचा फोन बंद होता. आता घरामध्ये मुलाची हत्या झालेली आहे, नवरदेवाची हत्या झालेली आहे, दागिने चोरीला गेलेत, पैसे चोरीला गेलेत आणि बाप मात्र गायब झालेला आहे. त्यामुळे पोलिसांचा जो संशय आहे तो बळावला, वाढला आणि ज्यावेळेस मुलाच्या आईबरोबर ती पोलिसांनी तिच्याकडून चौकशी केली, माहिती घेतली, त्यावेळेस मग मु मुलाचे वडील रंगलाल आणि गौरव यांच्यामध्ये वाद होता हे सुद्धा समोर आलेलं होतं. आणि मग पोलिसांचा संशय अजूनच बळावला. आता त्या बापाचा शोध सुरू झाला होता आणि काही तासातच तो बाप जयपूरला आहे अशी माहिती समजली. त्यानंतर मग पोलिसांचं एक पथक तिकडं रवाना झालं राजस्थानमध्ये, त्या ठिकाणी जयपूरला गेलं, सापळा रचला आणि या बापाला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला घेऊन दिल्लीला आले आणि त्याची चौकशी करायला सुरुवात झाली. त्यावेळेस अत्यंत शांतपणे त्या बापानं आपला गुन्हा कबूल केला होता आणि मी माझ्या मुलाचा खून तीन लोकांच्या बरोबर ती मिळून केलेला आहे हे त्यानं कबूल केलेलं होतं. आता ही घटना का घडली होती, कशी घडली होती, याचं कारण काय होतं? आता हा रंगलाल सिंगल, त्याची बायको, त्याचा मुलगा आणि सुखी परिवार आहे. मुलगा जिमचं ट्रेनिंग ट्रेनरचं काम करतो आहे, सगळं काही सुरळीत सुरू होतं. पण या काळामध्ये गौरवचं एका मुलीबरोबर ती अफेअर अफेअर म्हणण्यापेक्षा आता प्रेम प्रकरण वगैरे चालू होतं. दोघांनाही लग्न करायचं होतं. त्यानंतर दोघांनी आपापल्या घरी सांगितलेलं होतं. आता गौरवने सुद्धा घरी सांगितलं, बापानं त्या लग्नाला नकार दिला होता आणि गौरव मात्र त्या लग्न करण्यावरती ठाम होता, आपल्या निर्णयावरती ठाम होता. आणि याच्यामध्ये मग ह्याच्यामध्ये या गोष्टीवरून पण या बापलेकांमध्ये वाद झाला होता, भांडणं झाले होते आणि ते एकमेकांशी नीट बोलत नव्हते आणि आपला मुलगा आपला ऐकत नाही, त्याच्यामुळे त्या बापालाही आपल्या मुलाबद्दल प्रचंड राग आला होता. आता सात मार्च दोन हजार चोवीसला गुरुवारी हे लग्न होतं, तयारी चाललेली होती. बाप मात्र आपल्या मुलाच्या हत्येचा प्लॅन करत होता. पण असं त्यानं अचानकपणे केलं होतं का, अचानकपणे ठरवलं होतं का, तर तसं नाही.
याच्यासाठी पाठीमागच्या काही महिन्यापासून तो प्रयत्न करत होता, कट रचत होता. आता याच्यासाठी कारणंसुद्धा वेगवेगळी आहेत आणि जी माध्यमातून समोर आली होती. एकतर त्याच्यामध्ये त्या मुलाचं आणि बापाचं पटत नव्हतं, त्यातच आई आणि बापाचंसुद्धा पटत नव्हतं आणि अनेक वेळा मुलगा आणि आई एकत्र यायचे आणि बापाला विरोध करायचे आणि ते एक म्हणजे मुलगा आणि त्याची आई एकमेकांची बाजू घ्यायचे आणि याच्यामुळे पण याला प्रचंड राग येत होता. आणि अशी पण माहिती समोर येते की हा जो बाप आहे तो वेगळा राहत होता आणि कधीकधी तो मुलगा जो आहे तो बापाला मारहाण पण करत होता. आणि याच्यामध्येच एकदा त्यांनी मोहल्ला पंचायत बसवली होती की बाबा यांच्यामध्ये वाद झाले, भांडणं झाले, तर त्याच्यासाठी मोहल्ला पंचायत. तर त्या पंचायतीमध्ये त्या मुलानं आपल्या बापाला अर्वाच्य भाषेमध्ये शिव्या दिलेल्या होत्या, त्याचा चार चौघात अपमान केलेला होता. त्यामुळे तो बाप वैतागलेला होता आणि स्वतःच्या पत्नीबद्दलसुद्धा मनामध्ये राग होता, मुलाबद्दलसुद्धा राग होता. आणि आता मुलाचं लग्न ठ ठरलेलं होतं, लग्न होणार होतं, मुलगा सुखी होणार होता किंवा त्याला मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी होणार होत्या. बायकोला पण तेच पाहिजे होतं, म्हणजे त्या मुलाच्या आईला. पण यांचं सुख हे याचं दुःख होतं आणि त्यामुळे ते त्याला बघवत नव्हतं आणि त्यामुळे आपल्या बायकोला आणि आपल्या मुलाला कायमचा धडा शिकवायचा आणि याच्यासाठी यानं हा सगळा प्लॅन करायला सुरुवात केली होती. आता याच्यामध्ये आदल्या दिवशी त्या मुलानं बापाच्या कानाखाली आवाज काढलेला होता आणि याचाही राग त्या बापाच्या मनात होता आणि त्यामुळे सहा सात तारखेच्या मध्यरात्रीच हत्या करायची असं ठरवलं. तीन जणांना यानं हत्येची सुपारी दिली होती, त्यांना पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर हजार बरं का ॲडव्हान्स दिले होते. दीड लाख रुपयांची सुपारी ठरलेली होती आणि उरलेली रक्कम जी आहे ती काम झाल्यानंतर द्यायचं असं ठरलेलं होतं. आणि जे तरुण मारेकरी होते त्या तरुण मारेकरी त्याच भागामध्ये राहणारे होते आणि त्यावेळेस सगळ्यांना बोलवलं ह्यांनी आणि त्या शेजारी संगीताचा कार्यक्रम होता, संगीता म्हणजे नाचगाण्याचा कार्यक्रम होता आणि मग ढोल ताशे बिशे काय डीजे बीजे वाजत होतं. रात्री दहा अकराचा सुमार झाला होता. गौरव त्याच्या खोलीमध्ये होता, वडील त्या बाकी तीन मारे दोन तीन मारेकरी होते त्यांना घेतलं, त्याच्या खोलीमध्ये शिरलेले आहेत आणि अगोदर सगळी शहानिशा केली की बाबा कोणी इथं नाही आहे ना कुठं, म्हणजे आणि आवाज तर येऊ शकत नव्हता कारण डी जेचा किंवा बाकीचा आवाजच प्रचंड होता. त्यानंतर ते गौरवच्या खोलीमध्ये शिरलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर ती कोणाकडे चाकू होता, कोणाकडे अशी पण माहिती येते की कात्री होती. त्यांनी त्याच्यावरती वार करायला सुरुवात केली, मानेवरती, छातीवरती, पोटावरती वार केले. जवळजवळ म्हणजे एक डझनपेक्षा जास्त वार झाले होते आणि ह्या वारांचा आवाज येत होता, ह्याच्या ओरडण्याचा आवाज येत होता, पण त्या बाहेरच्या डीजेच्या आवाजामध्ये हा सगळा आवाज दबून गेलेला होता आणि त्यानंतर याची हत्या झाली होती, रक्ताचा सडा पडला होता. आता त्या ठिकाणी जे मारेकरी होते त्या मारेकऱ्यांच्या बुटाचे ठसे जे आहेत ते त्या ठिकाणी उमटलेले होते. त्याच्यानंतर मग रात्रीच्या अंधारामध्ये तो जो बाप आहे त्या बापानं आता त्याला माहिती होतं सोनं नाणं पैसे अडका कुठं ठेवलेलं आहे ते सगळं त्यानं घेतलं आणि त्याच्यानंतर मग त्या अंधाऱ्या रात्रीच तिथून त्यानं पळ काढलेला होता आणि नंतर रात्रीतच ते जय म्हणजे राजस्थानला जयपूरला गेलेले होते. आता दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे सकाळी सकाळी हे सगळं उघडकीस झालेलं होतं. लग्न झालेल्या मुलाची हा म्हणजे लग्न होणाऱ्या मुलाची लग्न असणाऱ्या मुलाची हत्या झाली होती, त्यामुळे खळबळ उडालेली होती. काही तासातच दिल्ली पोलिसांनी बापाला आणि त्याच्याबरोबर ते त्याचे काही साथीदार आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं होतं.
पण यावेळेस त्या बापाच्या चेहऱ्यावरती अजिबात पश्चातापाचं चिन्ह नव्हतं, उलट त्याला आनंद होत होता. आपण आपल्या बायकोला कायमचा धडा शिकवला, आपल्या पोराचं वाटोळं केलं, जिथून वरात निघणार होती तिथून अंत्ययात्रा निघालेली होती आणि त्यामुळे हा बाप खुश होता, आनंदी होता. आता या नराधमाला कोर्टामध्ये नेलं जाईल, त्याच्यानंतर सन्माननीय न्यायालय त्याला जी शिक्षा द्यायची ती शिक्षा मिळेल. पण बाकीच्यांना ज्या जखमा झाल्या त्या जखमा कधीही भरून येऊ शकत नाही, त्याची भरपाई कधीही होऊ शकत नाही. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो? मुलाने बापाच्या कानाखाली मारणं, त्याचा चार चौघामध्ये अपमान करणं, नवरा बायकोंनी वेगळं राहणं, या घरामध्ये वाद असणं, भांडणं असणं, आता या गोष्टीमुळे आपण म्हणू शकतो की याच्यामध्ये त्या मुलाची चूक होती. पण मुलगा चुकीचा जर असता तर त्यानं हीच गोष्ट आईच्या बाबतीमध्ये पण केली असती. पण तो मुलगा आईशी वा तसा वागत नव्हता, पण बापाशी वागत होता आणि आईबाप मात म्हणजे आई आणि मुलगा हे त्या बापाच्या विरोधामध्ये येते. याचा अर्थ काय होतो तर याचा अर्थ तो बाप कुठेतरी कमी पडत होता. आता चार गोष्टी ह्या प्रत्येक बापानं लक्षात घेतल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या पाल्यावरती, आपल्या मुलावरती संस्कार झाले पाहिजेत. दुसरी गोष्ट त्यांना शिस्त लावली पाहिजे. तिसरी गोष्ट त्यांच्यावरती निर्व्याज प्रेम केलं पाहिजे. आणि चौथी गोष्ट की आपल्या स्वतःचंही काहीतरी कर्तृत्व असलं पाहिजे. या चार गोष्टी असतील तरच तो माणूस, तो बाप असेल, तो पती असेल, तो परफेक्ट ठरतो. आणि जर तो परफेक्ट असेल तर मुलं किंवा पत्नी की त्याच्या विरोधात जाऊ शकत नाही. आणि त्यामुळे जर मुलगा चुकीचा असेल तर त्याला आईबाप जबाबदार आहेत, कारण मुलं कशी घडवायची हे त्यांच्या हातामध्ये असतं. दुर्दैवाने मग मुलांनी जर नंतर वृद्धाश्रमात ठेवलं, मारहाण केली, काय केलं काय केलं, ह्या गोष्टी यात मुलांना दोष देण्यात अर्थ नाही. शेवटी संस्कार बोलत असतात. मुलांना किंवा तुम्हाला तुमच्या म्हातारपणामध्ये पैसा वाचवत नाही, तुमच्या मुलांचे संस्कार तुम्हाला सांभाळत असतात. हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. फार मोठा धडा याच्यातनं मिळतो. अजून तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.